पालघर पश्चिम किनारपट्टीवर अलर्ट, पोलीस बंदोबस्त तैनात, गाड्यांची तपासणी. भारत आणि पाकिस्तान युद्ध सुरू झालेलं असून देशात ठिकठिकाणी अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवर देखील सुरक्षिततेच्या दृष्टीने कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणाहून येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रत्येक गाड्यांची पोलिसांकडून तपासणी करण्यात येते आहे. त्याप्रमाणे हॉटेलची देखील तपासणी केली जात आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाल्यानंतर भारताकडून ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले. त्यानंतर पाकिस्तानकडून भ्याड हल्ले करण्यात येत आहेत आणि याला भारताकडून देखील प्रत्युत्तर दिलं जात आहे. दरम्यान पाकिस्तानकडून सध्या देशात भ्याड हल्ले केले जात असल्याने सतर्क झालेल्या पालघर पोलिसांनी पश्चिम किनारपट्टीवरील 83 किलोमीटरच्या परिसरात 38 लँडिंग पॉईंटच्या ठिकाणी चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे. देशात अलर्ट जारी करण्यात आल्याने पश्चिम किनारपट्टी लगतच्या सर्व तपासणी नाक्यांवर सध्या पोलिसांकडून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी केली जाते आहे. तर तपासणी नाक्यांसह पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवर असलेल्या हॉटेल आणि लॉजची देखील कसून तपासणी पालघर पोलिसांकडून करण्यात येते आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या 83 किलोमीटरच्या सागर किनाऱ्यावर जे लँडिंग पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी साधारणतः 38 ठिकाणी पुरेसा बंदोबस्त चेकिंगसाठी देण्यात आलेला आहे. जे कोस्टल चेकपोस्ट आहे त्या ठिकाणी नाकाबंदी सध्या सुरू आहे. सर्व हॉटेल लॉजेस चेकिंगचं काम सध्या सुरू आहे. नागरिकांच्या विविध स्तरावरच्या बैठका सध्या सुरू आहेत. जे सागर रक्षक दल आहेत यांच्याबरोबरच्या बैठका सध्या सुरू झालेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या डिफेन्स एस्टॅब्लिशमेंटच्या संदर्भात जी कॉर्डिनेशन आहे ते कॉर्डिनेशन आमच्या सुरू आहे. माझं पालघरमधील नागरिकांना एक आव्हान आहे की या बाबतीमध्ये कोणत्याही अफवा किंवा कोणत्याही रुमर्स जे असतील त्याच्यावर विश्वास ठेवू नये. जर आपल्याला काही शंका असतील त्या बाबतीमध्ये पोलीस कंट्रोल रूम किंवा 112 याच्यावर संपर्क साधायचा आहे. आपल्याला काही मदत पाहिजे असेल तर 112च्या माध्यमातून आपण मदत घ्यायची आहे. परंतु कुठल्याही अफवाला बळी न पडता किंवा कुठल्याही स्वरूपाच्या पेट्रोलिंग किंवा इतर वाहनांचे फोटो इतरत्र शेअर न करता सोशल मीडियाचा अतिशय सावधानपूर्वक वापर करणं अपेक्षित आहे. या दरम्यानच्या कालावधीमध्ये आवश्यकतेप्रमाणेच जे बीचवर किंवा इतर ठिकाणी कुठेही अवास्तव न फिरता त्या त्या एरियामधल्या सिक्युरिटी एजन्सीला सहकार्य करणं अपेक्षित आहे.
Bureau report, SBN Marathi, Palghar.